होळकर यांच्या 300व्या जयंती निमित्त इथे आलेले आमचे स्टेजवर बसलेले सगळे मान्यवर, खास करून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले बारामतीचे माननीय माजी ज्येष्ठ नगरसेवक किरणदादा गुजर यांचं, किरणदादांचं नाव मला नाही वाटत ह्या परिसरामध्ये कुणाला माहित नसेल. त्यामुळे किरणदादा गुजर यांचं पण या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच आमच्या सुप्रियाताई बर्गे असतील, तसेच आमचे विधान परिषदेचे आमदार आरजे आप्पा रुपनवर, धनगर समाजाचा इतिहासाची सुरुवात कुठून जर होत असेल आणि जर समाजाला तो वेळोवेळी त्याची जाणीव करून देत असतील, असे आमचे विधान परिषदेचे माजी आमदार मान्य आरजे आप्पा रुपनवर यांचंही या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही मी स्वागत करतो. तसेच आमचे पुणेकर दाजे असतील, तसेच राहुल झारगड असतील, दिलीप बाप्पा.